हं. बाबा, आपलं नाव पत्ता सांगा.
सखाराम गंभीरजी तागडे, राहणार इचोरी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
अं, आपल्याला काय त्रास होता याचा?
आपल्याला भयंकर सर्व पायाचा, टोंगळ्याचा, अ, मुंग्या, अ, पोटातनी समजा खराबी, ह्या सर्व गोष्टी म्हणजे सर्व कितीही जरी आपल्याजवळ म्हणजे अशा अंगातनी जेवढ्या बिमाऱ्या होत्या एवढ्या सर्व बिमाऱ्यावर चांगला फरक पडला सर्व.
हं. हं. हां. नाही नाही आपल्याला <clears throat> आपण याच्या अगोदर कुठले कुठले दवाखाने केले?
हं. सर्व दवाखाने केले, नांदेडचे केले, कत्रोटवार, अकोल्याचे बिलाला केले, अ, वाशिमचे अमित राठी, अ, घुगे साहेब, अ, इंगोले साहेब, थोरात साहेब, अ, बंग साहेब, अ, ठाकूर साहेब.
हां. हां. बरं. हां. बरेच बरेच दवाखाने केले. आहे का नाही?
हो, सर्वच असे म्हणजे वाशिमचे जर नांदेडपर्यंत गेलो.
बरं. बरं बरं या धन्वंतरीची औषधी आपल्याला कोण माहिती दिली?
आपल्याला म्हणजे अ, अशी
धन्वंतरीच्या औषधीबद्दल तुम्हाला कोणी सांगितलं?
आप आम्हाला माझा मित्र होता एक धानोऱ्यावाला, त्यानं सांगितलं की म्हणे बा नागरदासचे देवळे साहेब आहेत,
हां हां. हां, ते देवळे साहेब.
ते देवळे साहेब, तर ते देवळे साहेब तुम्हाला औषधी देऊ शकतील.
हां. हां हां.
ते आले फोन लावा तुम्ही, ते येतात इथं तुमची भेट घ्यायला.
बरं.
आणि ते देवळे साहेबाजवळ घेतले तसं पण आता मी सहा महिने झाले ते खातो, ते एकदम सर्व तब्येत एकदम पाहिजे तशी ठीक आहे लगेच सर्व.
हां. ती प्रोडक्ट खराब आहे का साहेब? यांना काय काय दिलं तुम्ही?
इमोरी इमोरीज आर्थोरिज आणि कॅलरीज.
इमोरिच, आर्थोरिच आणि कॅलरीज आहे ना?
आर्थोरिज आणि कॅलरीज.
बस, बसा बसा बाबा, बसा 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 तुम्ही.
नाही, डबा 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 घेतो
नाही, बसा बसा बसा.
डबा घेतो ना.
हं, बसा बसा तुम्ही.
हे कॅलरीज.
या तीन प्रकारची औषधी तुम्ही दिली.
हो.
आता या तीन प्रकारची औषधी देऊन तुम्हाला आता अं, याचा त्रास किती कमी झाला असं वाटते?
ते त्रास संपूर्णच कमी झाला असं असं काय म्हणायला काही हरकत नाही.
बर.
फक्त एवढी गोष्ट खरी की बा चालू राहू द्या असं मला म्हणजे हमेशा करता असं वाटतं की बा पाच पन्नास रुपये रोज आहे जीवाला, पन्नास रुपये रोज, तर माणसाच्या जीवापेक्षा काय पन्नास रुपये रोज भारी नाही.
हां हां. हं. बर.
तर ही चालू ठेवली तरी काही हरकत
म्हणजे या या औषधीने तुम्हाला चांगला असा रिझल्ट मिळाला.
हो हो.
<clears throat> इतर लोकांना काय सांगसाल तुम्ही, धन्वंतरीची औषधी घ्यायला पाहिजे की नाही?
घ्यायला पाहिजे मग सर्वांनाच, प्रत्येक औषधावर भरोसा ठेवायला पाहिजे सर्वांना.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. ठीक आहे, धन्यवाद. हां.